जर मानवाचा एक करता, मग जाती कशाला धरता. जर मानवाचा एक करता, मग जाती कशाला धरता. धर्माचा करून पुढ बडगा, आपसात काढता खडगा. सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का. नमस्कार मंडळी, मी शाहीर प्रसाद आंतरवेलीकर किरण सूर्यवंशी यांच्या माध्यमातून मुलाखतीद्वारे मी आपणासमोर येत आहे. माझं शिक्षण म्हणजे आत्ताची जी तुमची HSC आहे ना, तेव्हा आमच्या 11वीला HSC board असायचं. आता 10वीला बोर्ड आहे, तेव्हा आम्हाला 11वीला बोर्ड असायचं, त्याला मॅट्रिक म्हणायचे. की मॅट्रिक मी पास झालो. शाळेत असताना म्हटल्यापेक्षा मला शाळेच्या आधीच छंद लागलेला आहे. मी अगदी काहीतरी 5-6 वर्षाचा असेल तेव्हाच चिलिया बाळाच्या नाटकामध्ये मी शंकराचा भूमिका केलेली आहे आणि तेव्हापासून या कलेच्या डोक्यात घुसलेली आहे. तर त्याचा परत प्रकार असा झाला की माझा मित्र होता माणिक बर्वे, आणि माणिक बर्वे आमच्या काकांचा भाचा. आमच्या काकांकडे एक विष्णू साळवे नावाचा गडी होता शेतीवर, आणि तो ढोलकी वाजवायचा, तो गावात तमाशा करायचा. मग आम्ही दोघं त्याच्याबरोबर त्या तमाशात जायचो 7-8 वर्षाच्या असताना का 10 वर्षाच्या असताना. तेव्हापासून हा छंद अंगात घुसलाय. तर कलेचा आणि शिक्षणाचा तसा काही संबंध येत नाही असं माझं मत आहे. कारण बघा, तुकाराम काही शिकले होते का? नाही. जगात विश्वगुरू झाले. अण्णाभाऊ साठे काही शिकले होते का? नाही. आज रशियात त्यांचे पुतळे उभारले जातात. म्हणजे कलाची सरस्वती वेगळी आहे आणि शिक्षणाची सरस्वती वेगळी आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. 7वीला असताना मी पहिलं गाणं लिहिलं होतं, ते माझ्या मास्तरांनाच दाखवलं होतं. कागदे गुरुजी म्हणून होते, त्यांनी म्हटलं तू लिहित राहा, काहीतरी होशील. आणि मला आज त्यांची आठवण येते का माझं काहीतरी त्यांच्या शब्दाचं झालंय. दुसरी गोष्ट अशी, मी जेव्हा हायस्कूलला गेलो तर हायस्कूलला शाळेच्या प्रार्थना, जनगण मन किंवा आणखीन काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्यावेळेस पहिला माझा काय म्हणतात प्रायोरिटी मला असायची. ते वडीलच मला आठवत नाही. मी 4.75 वर्षाचा होतो तेव्हाच वडील वारलेले. तेव्हा वडिलांचं क्षेत्र काही नव्हतं, पण मला कला हे क्षेत्र माणिकमुळे तर लागलं हे तर बरोबरच आहे. पण तमाशा फड म्हणजे आमच्या गावचा जो तमाशा होता टेंब्याखालचा होतो ना, तर त्याला बत्ती नाही, पाटी नाही, पेटी नाही, काहीच नाही. ते टेंबेगाचा तमाशा ते करायचे गावचे लोक. मग ते तिथं खंडोबाबा गायक होते, माधवबाबा दिलकरी होते, अशी जी मंडळी होती त्यांचं बघून बघून मला अजूनच होप आला आणि मी पुढे पुढे सरकण्याचा प्रयत्न केला. कारण अंगाला राख फासल्याशिवाय कोणी साधू म्हणत नाही, समजलं का? अंगाला राख फासल्याशिवाय कोणी साधू म्हणत नाही. तसं मला भरपूर गोष्टींचा त्याग करावा लागला, लोकांचे टिंगल टवाळ्या ऐकाव्या लागल्या. काय जे आज माझं उदो उदो करतायत ते काल माझ्या टिंगल टवाळ्या करीत होते, पण मी तिकडे लक्ष दिलं नाही. हत्ती चालताय कुत्ता भुकताय या हिशोबानं मी माझं लिखाण, माझी कला, माझं स्टेटस जोपासत राहिलो. मला लोक काय म्हणतात याच्याशी मी काही एक संबंध ठेवला नाही. पण माझं एक ब्रीद आहे, मी मला फसवत नाही, मी मला फसवत नाही. का मी कधी दारू पिलो नाही, मी कधी सिगरेट पिलो नाही, मी कधी चहासुद्धा पिलो नाही, अंमलापासून मी कधीच जवळ गेलो नाही त्याच्या. आणि लोक म्हणतात केलं आणि मी सोडलं, मी केलंच नाही, सोडण्याचा प्रश्नच आला नाही. त्याच्यामुळे मी मला फसवत नाही. लोक काय म्हणतात, मी दारू पित नाही, दुसरं सांगायचं आणि इकडे पिऊन घ्यायची नाही, त्यांनी त्याला फसवलं, ती गल्लत आहे. त्यापेक्षा आपण आपला स्वतःला फसवू नका, हे माझं सगळ्यांना एक सांगणार आहे. मी तमाशाला तर अगदी दत्ता महाडिकांनी माझे गाणे गायलेत, एवढा मोठा तमासगीर दत्ता महाडिक, ते माझं गाणं गायचे, हात त्याच्या आईला या युगाच्या यानं कुठं कुठं नडविलं. आणि नाटकं वगैरे म्हणाल तर मी बरंच लोकनाट्य तर केलेच केले, पण डोंगरचा राजा, सक्का भाऊ पक्का वैरी असे नाटकं पण मी केलेले आहेत. मी सगळं केलं. मी भक्ती मार्गाचे गाणे लिहिले, मी उडान टप्पू गाणे लिहिले, मी सामाजिक गाणे लिहिले, जेणेकरून जनतेला प्रबोधन होईल. माझं ब्रीदच असं आहे की लोकरंजनातून लोकजागृती करणं हे माझं ब्रीद आहे. मी समतोल ठेवला, मी कलेलाही प्राधान्य दिलं आणि यालाही समतोल, संसाराला प्राधान्य दिलं. आता माझ्या लग्नाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. खरं तर कलाकार म्हटलं की लोक त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघतात, ह्याचा अनुभव मला आलेला आहे आणि तो मी सहन पण केलेला आहे. पण माझ्या लग्नाची गोष्ट अशी झाली की माझे सासरे भवानी दामू बोढारे हे स्वतःच आंबेडकरी जलसे करायचे. ते कलाकार असल्यामुळे काय झालं की जेव्हा मुलगा बघायला येतात तेव्हा मुलं अगदी साळसूदपणे टापटीप इकडं तिकडं बसले असतात. मी ते मला बघायला आले, मी स्टेजवर कार्यक्रम करत होतो इलेक्शनचा, त्यांनी मला स्टेजवरच बघितलं आणि तिथंच घरच्या लोकांना सांगितलं दिली पोरगी. म्हणजे त्यांनाही कलेची आवड होती, त्यांनाही कलेची आवड होती, त्याच्यामुळे त्यांनी कलाकार पसंत केला. असं माझं मी एक भाग्यच समजतो. हा माझा पिंड तसा खरा शेतीचा, मी काही एसीमध्ये बसलेला कलाकार नाही आहे. बांधावर लिहायचं, बांधावर नागर हाकता हाकता गाणं रचायचं, नाटकं लिहायचे, चालू असायचं. पण मला मग काही वेळेस प्रॅक्टिसला जायला इकडं अडचण यायची शेतीची, तर मी दिवस दिवस शेती करून नांगर हाकून रात्रीचा इथून 12-15 किलोमीटर ओझर टाउनशिप म्हणून एक आहे, तिथं आमचं कलापथक होतं, लोकरंजन कलापथक. ते सगळे सर्व्हिसवाले होते, मी त्यांचा रायटर होतो. तिथपर्यंत रात्रीचं कसं सायकलवर, कधी बसनं कधी ट्रकनं प्रॅक्टिसला जायचो, पुन्हा सकाळी यायचो, पुन्हा अवतावर बिलगायचं, असं माझं जीवन गेलेलं आहे. पण त्याच्यामध्ये माझी सहचरणी सुनंदा हिने मला खूप खूप मदत केलेली आहे. कारण मी माझा अनुभव असा घेतलेला आहे की शाहीर म्हटलं की त्याच्या बायका संशयखोर असतात आणि संशयखोर झालं की त्या माणसाची कला थांबून राहते. तुम्हाला उदाहरणच सांगायचं झालं, उदाहरण तर मी ज्या कलापथकामध्ये काम करत होतो तिथं एक वर्षाला मी नव्हतो, मी त्या विलनचं काम करतो, मी नव्हतो तिथं. तर त्यावेळेस दुसऱ्या माणसाला त्यांनी ते काम दिलं. काम दिलं असताना ओझर गावामध्ये कार्यक्रम चालू होता, कार्यक्रमाचा एंड होणार होता. कार्यक्रमाची सीन असा होता की राजाच्या मुलीला प्रधानजी छेडतो, प्रधानजी छेडतो म्हणून ती मुलगी ओरडते, ती ओरडते म्हणून शिपाई येतो आणि प्रधानजीला पकडून नेतो आणि कार्यक्रम संपतो. मग प्रकार असा झाला की समोर त्या माणसाची बायको बसली होती, त्या माणसाची, आता मी नाव नाही मुद्दाम सांगत, का त्याची बायको बसली होती. तो काही त्या डान्सरला ओढाताण करेना आणि तो ओढाताण करीत नाही म्हणून त्या डान्सरला ओरडता येईना, ते ओरडत नाही म्हणून शिपायाला येता येईना आणि त्याच्यामुळं कार्यक्रम जागत पुतळ्यासारखे उभे राहिले. म्हणजे असंही बायकांच्या माध्यमात घडतं. पण माझी बायको तशी नव्हती. माझी बायको एक भावात म्हणजे त्या माझ्या बहिणी या हिशोबातून त्यांच्याबरोबर वागली, त्यांच्या पायासुद्धा पडली. काहींच्या उदाहरणार्थ सरुबाई असेल मालेगावकर, चंदाने आते असेल जळगावकर, यांच्याबरोबर यांनी खूप मला सहकार्य केले. मला तसं म्हटलं तर गणगोतातून मला कोणाचंही सहकार्य नव्हतं. मला असं कोणी म्हटलंच नाही का तू बरं करतोय, तोंडापुरतं म्हणायचे, पण पाठीमागं वाया घालवतो का, बापाने शेती घेतली जाती का. पण मी दोन्हीला समतोल ठेवला, शेतीही घालवली नाही, बायकोही घालवली नाही, संसारही घालवली नाही, कलाही घालवली नाही. त्याच्यामुळं मी आज स्टेबल आहे. हो, समतोल असेल तिथं जिंदगी पार करायला काही हरकत नाही. आता उदाहरण सांगायचं झालं तर नाव आहे, तुमचे नाव जर समान पाण्यावर चालत असेल तर ते पैल तिरायला जाते, ती एका बाजूला कानी झाली तर पाणी जाण्याचा संभव आहे, डुबण्याचा संभव आहे. त्यासाठी दोन्ही पारडं समान ठेवायचं असतं. मी किती गाणे लिहिले असतील याचा काही हिसाब नाही, कारण आमचं असं असतं, कागद पेन खिशाला तो चोपड्या नाही, कुठंतरी गाणं आलं, लिहिलं, आलं ध्यान तर ठेवलं कपाटात, नाहीतर ते असंही जात होतं. पण माझं पहिलं गाणं हे क्रांतिकारीच होतं आणि मी आजही शक्यतो 80-85% क्रांतिकारीच गाणे लिहित असतो. तो पहिलं गाणं असं होतं का 65 साली भारत पाकिस्तानचं युद्ध चालू होतं आणि त्याच्यात त्या युद्धावरती मी गाणं लिहिलं होतं. पाकिस्तानच्या आक्रमणामुळे भारत सैन्यानं केलं जीवदान, नागरिकांना अजून तरी करा वरमान. आणि तेव्हा मी अवघा सातवीला होतो, अवघा सातवीला होतो तेव्हापासून मी कलेचा छंद, गाणे लिहिण्याचा छंद जोपासला. माझ्या डोळ्यापुढे त्यावेळेचे विठ्ठल उमप होते, प्रल्हाद शिंदे होते, हे माझ्या डोळ्यापुढे असायचे, गोविंद मशिलकर होते, यांच्यासारखं आपण गाजलो पाहिजे. माझी तमन्ना पुरी झाली, कारण विठ्ठल उमपने माझे गाणे गायले, अनवर जानीने माझे गाणे गायले, हो दत्ता महाडिक माझे गाणे गायचे. आज एवढा 19 देशामध्ये गाणारा शाहीर, शिवशाहीर हरिभक्त परायण डॉक्टर विजय तनपुरे हे माझे पोवाडे गातात. मग आपण गहू पेरले तर गहूच उगतील, या पद्धतीनं मी जे पेरत गेलो त्याचं फळ म्हणजे मला माझं फळ मिळालं असंच म्हणावं लागेल. जीवन गौरव म्हणजे मी जे जीवनामध्ये कष्ट केले, मी जे जीवनात बरं वाईट केलं त्याचं चीज झालं, म्हणून आज जीवन गौरव पुरस्कार मला मिळाला, याचा मला खूप आनंद होतो आहे. मला असे भरपूर पुरस्कार मिळाले, कलारत्न आहे, कविरत्न आहे, फलारत्न आहे, पण हा जीवन गौरव पुरस्कार मिळाला हा माझ्या दृष्टीनं मला खूप महत्त्वाचा वाटतो. कसं आहे माहिती आहे का, व्यसन एखाद्या दारुड्याला जर दारुड्याचं व्यसन लागेल असेल तर त्याला दिवसा, झोपेत, रात्री कधीही त्या दारूचं ध्यान येतं. तसं आम्हाला कधीही पेन उचलावंसं वाटतो. म्हणजे किती वेळ आहे, ही रात्र आहे की सकाळ आहे का पहाट आहे, याच्याशी काही कर्तव्य नसतं, ते डोक्यामध्ये तेच असतं आणि ते जात नाही. नाचणाराचा चाळा आणि गाणाराचा गळा जो म्हणतात तो काही जात नाही. त्याच्यामुळं मी म्हाताराही झालो, 71 वर्षाचा जरी झालो तरी माझा पेन थांबत नाही. आकाशाचा करुण कागद, आकाशाचा करुण कागद, सागराची शाही, सागराची शाही, सागराची शाही, पोवाडा लिहिला बसून ठाई, भीमान दिली लोकशाही, जगामध्ये तिला तोड नाही, शाहीर प्रसाद देतो ग्वाही रजी जी, शाहीर प्रसाद देतो ग्वाही रजी जी. एक तो आता है हवस के बहाने, दूसरा जो आता है नवस के बहाने, तीसरा जो आता है कुछ पाने के लिए, बाकी सब आते हैं बाबा के दीवाने, दावल शाह के दीवाने, बाकी सब आते हैं बाबा के दीवाने, दावल शाह के दीवाने.
असे पण मी लिहितो की अनवर जानीने गायले. माझे गाणे सगळेच मोत्याचे दाणे, त्याच्यातून कोणता निवडा हा प्रश्न आहे. मग जातीयतेबद्दल असेल, सामाजिक असेल, शायरीबद्दल असेल, ऐतिहासिक असेल, तर कुठला निवडावा हा माझ्यासाठी मला प्रश्न पडतोय. कारण जिथं हात घातला तिथं ते सोनंच आहे माझं. जर मानवाचा एक करता मग जाती कशाला धरता, जर मानवाचा एक करता मग जाती कशाला धरता, धर्माचा करून पुढ बडगा आपसात काढता खडगा, सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का, सांगा तुम्हा तरी हे पटत का.